दिवाळीमध्ये घरोघरी रव्याचे लाडू होतात, तर रव्याचे लाडू कसे करायचे, त्याचं नक्की प्रमाण काय ते आपण बघणार आहोत. कारण आपण मागच्या वेळेला एका व्हिडिओमध्ये ना नारळाचा चव घालून लाडू केले होते, अतिशय उत्तम लागतात, पण हे लाडू टिकत नाही. मग अशा वेळेला काय केलं पाहिजे की ते चव न घालता जर आपण लाडू केले तर ते निदान दहा बारा दिवस टिकतात. रव्याचे किंवा कुठलेही लाडू जरी आपण म्हटले तरी दहा पंधरा दिवस झाल्यावर त्याची चव बदलायला लागते. हां, फक्त बेसनाचे जे लाडू असतात ना त्याच्यामध्ये आपण काही पाणी वगैरे किंवा दूध वगैरे असं काही फारसं घालत नाही, एखादा दुधाचा शिपका देतो, पण त्यामुळे ते लाडू मात्र एक महिनाभर चांगले टिकतात. ते लाडू असे शिळे झाल्यासारखे वाटत नाहीत. पण बाकीचे कुठलेही पाकातले जे लाडू असतात ना ते साधारण एक दहा बारा दिवसानंतर ते शिळे आहेत हे आपल्या लक्षात येतं. चला मग रव्याचे लाडू कसे करायचे ते बघण्याकरता आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊया. येताय ना? आता आपण रव्याचे लाडू करणार आहोत की नाही. हा मी एक किलो रवा आणून ठेवला होता. तर आपण एक किलो रवा म्हणजे किती होतात, हे आपलं मेजरिंग कप असतो की नाही, हा एक कप आहे. तर असे सात कप जर आपण घेतले तर आपला एक किलो रवा होतो. म्हणजे समजा जर आपल्याला अर्धा किलोचे करायचे असतील तर आपण साडेतीन किंवा चार कपाचं जरी घेतलं तरीसुद्धा चालू शकतं. पण आपण चार कपाने करूयात, म्हणजे मग आपल्याला मोजमाप घेताना आपल्याला सोयीस्कर होईल. हे असे आपल्याला पूर्ण भरून असे आपल्याला चार कप आपण घेणार आहोत. आता हा रवा मी तुम्हाला म्हटलं ना तसा हा बारीक रवा असतो बरं का. हा रवा आपण नेहमी लाडवाला घ्यायचा असतो. तर आपण चार कप या मापाने आपण आपले आज लाडू करणार आहोत, म्हणजे जवळजवळ आपले अर्धा किलो आणि थोडेसे वरती अशा रव्याचे आपले लाडू तयार होतील. आपण आता हा रवा भाजून घेऊयात, कोरडाच रवा आपण भाजून घेऊयात. तर गुलाबी सर होऊस्तोवर आणि हलका रवा होऊस्तोवर आपण मस्तपैकी रवा भाजून घेणार आहोत. ज्यावेळेला आपण डायरेक्ट तुपामध्ये रवा सुद्धा आपण भाजू शकतो, पण वेळ जरा जास्त लागतो आणि काही काहीला मग पटकन मोठा गॅस असेल तर आपला रवा गुलाबी होतो आणि मग आपल्याला वाटतो की रवा भाजून झाला, पण तो आतून काही छान भाजला गेला नसतो. त्यामुळे असा रवा आधी भाजून घेऊन मग नंतर तुपात भाजला तर तो जास्त चांगला होतो. तर हा रवा जो आपण भाजतोय की नाही हा छान हलका झाला आहे बरं का, आणि कुठेही आपला लागला नाही, कारण आपण जाड बुडा बुडाची कढई घेतली आहे, त्यामुळे आपला आता रवा भाजून झाला आहे. मी गॅस बंद केला आहे आणि तरीसुद्धा अजून एक मिनटं मी हा रवा भाजत राहणार आहे. म्हणजे काय होईल, आणखीन जी आपली कढई गरम आहे ना तेवढ्या ह्याच्यात तो आणखीन छान भाजला जाईल. गॅस बंद केला आणि आता काढून घेऊयात आपण. येता जाता मधनं मधनं हलवूयात आणि तोपर्यंत आपण पाक करायला घेऊयात. आता आपण चार वाट्यांना अंदाजे पाऊण कप आपण तूप घालणार आहोत. पहिल्यांदा आपण निम्मं घालूयात आणि मग उरलेलं घालूयात आणि पुन्हा अगदी छान आपण तांबूस रंगावर आपलं रवा भाजून घेणार आहोत. एकदम सगळं घालायचं नाही, थोडं थोडं घालत जायचं, म्हणजे आपला रवा चांगला भाजला जातो.
आता उरलेलं थोडंसं तूप आपण घालून घेऊयात. आपला चार वाटी रवा आहे की नाही, तर आपल्याला पाऊण वाटी तूप पुष्कळ होऊन जातं. मधनं मोठा किंवा मधनं लहान गॅस करत करत रवा चांगला छान भाजून घ्यायचा. जरा तांबूस व्हायला पाहिजे, म्हणजे मग त्याचा रंग लाडवाचा चांगला येतो. आता हे पहा, आपल्याला छान हलका रवा लागायला लागलाय बरं का. जेव्हा आपण भाजतो ना तेव्हा लक्षात येतं की आपल्याला आता रवा हलका लागायला लागला. म्हणजे पहिले आपल्याला एक सहा सात मिनटं लागले आणि आत्ता एक पाच सहा मिनटं, म्हणजे साधारण एक पंधरा वीस मिनिटामध्ये चार कप रवा आपला भाजून झाला. रंग पण बदलला आहे, गुलाबी सर आहे. पूर्वी तर गॅस नसायचा, चुलीवर कामं करायचो, त्यामुळे मग समजा खूप झालं ना सरळ पातेलं चुलीवरनं खाली उतरा उतरवायचं आणि मग भाजत बसायचं. आता किती गॅसनी सोपं झालं आहे ना, कमी जास्त करता येतो, नाही तर गॅस बंदही करता येतो. आहे की नाही? छान रंग बदलला आहे. मी तुम्हाला फरक दाखवते हां, आधीचा रवा आणि आत्ताचा रवा आहे की नाही. आधीचा रवा असा पांढरा स्वच्छ होता, आता रंग बदलला आहे की नाही छान. आता आपला हा रवा भाजून झाला, एकतर हलका पण झाला आहे आणि मुख्य म्हणजे रंग पण छान झालेला आहे. आता आपण पाक करायला घेऊयात. जरी मी पाक करत असले तरीसुद्धा मधनं अधनं मी ह्या रवा हलवणार आहे बरं का. समजा जर आपल्याला वाटलं तर आपण एखाद्या ताटात सुद्धा हा रवा भाजलेला काढून ठेवू शकतो. आता चार कप आपला जर रवा असेल ना भाजलेला, तर आपल्याला तीन कप साखर घ्यावी असं हे प्रमाण सांगतं, परंतु आपल्याकडे एवढे जास्त चालत नाही म्हणून मी अडीच कपच साखर घेतलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये मी आता दोन कप पाणी घालणार आहे. आता आपण हा पाक करून घेऊयात. साखर विरघळूस्तोवर आपल्याला हलवायला पाहिजे, नाहीतर मग साखर खाली लागण्याची शक्यता असते. आपण पळी थोडीशी गरम करून घेतली आणि त्याच्यामध्ये हे जे केशर आहे हे असं गरम करून घेतलं, तर ते आपण खलून घेऊयात. असं केल्याने काय होतं, केशराचा आपला रंग असतो ना तो चांगला येतो. याला म्हणतात केशर खलून घेणं. याच्यात थोडंसं दूध घातलं तरीसुद्धा चालू शकतं. अगदी थोडंसं दूध घ्यायचं बरं का, जास्त घेतलं तर ते खल्लं जात नाही, म्हणून थोडंसं दूध घ्यायचं आणि हे चांगलं असं खलून घ्यायचं. असं केल्याने केशराचा रंगही छान येतो आणि स्वाद म्हणजे केशराचा सुवास असतो ना तो आपल्या पदार्थाला चांगला लागतो. आता हे आपलं केशर खलून झालेलं, आपण आता पाक कसा झाला तो बघूयात. आपला साधारण गुलाबजामला लागतो ना तसा हा पाक झाला आहे. आता एक दोन मिनिटामध्ये आपल्याला हवा त्या पद्धतीने पाक होईल. आता मी थोडा गॅस मोठा करते. आता हे आपला पाक आहे ना हा आता थोडासा व्हायला आला आहे की नाही, आपली तार यायला लागली. जास्त जर पाक आपला झाला तर त्याच्यामुळे लाडू आपल्या नंतर कडक होतात. अगदी मोजून एक पाऊण मिनटं आपण आता अजून मोठ्या गॅसवर आपला पाक ठेवणार आहोत. आता आपला हा पाक होत आलाय, कारण थेंबाला बारीक तार येते, दिसतंय का? आपला हा पाक होत आलेला, एक तार यायला लागली बघा, आहे की नाही. पहिले तीन चार थेंब चव द्यायचे, मग पाचव्या सहाव्या थेंबाला आपल्याला लक्षात येतो की आपलं तार होत आलेली आहे. आपला पाक झालेला आहे. आता आपण तो आपल्या रव्यामध्ये ओतून घेऊयात.
आता या रव्यामध्ये आपण खाल्लेलं केशर आणि वेलदोड्याची पूड घातली. आता हळूहळू आपण याच्यामध्ये पाक घालूयात आणि एकीकडे हलवून घेऊयात. आता पहिल्यांदा आपण थोडा पाक घालून हे हलवून घेऊयात आणि त्याच्यात आता उरलेला पाकसुद्धा आपण घालून घेऊयात. तुपात जर चांगला रवा भाजला गेलेला असेल तर आपल्या रव्याच्या गुठळ्या होत नाहीत. समजा गुठळ्या झाल्या तर आपल्या लक्षात येतं की आपला रवा नीट तुपात भाजला गेला नाहीये. असं झालं की आपल्याला ती चूक काही सुधारता येत नाही, म्हणजे परत काही रवा भाजता येत नाही. पण जर समजा असं वाटलं तर पुढच्या वेळेला मात्र आपण चांगला रवा भाजू शकतो. आता उरलेला सगळं आपण पाक घालून देऊयात. आता हे रव्याचं मिश्रण जे आहे ना ते इतकं आपल्याला सैलसर पाहिजे. अजूनही थोडासा पाक आहे आपण शिल्लक ठेवलाय, वाटलं तर आपण घालू शकतो. आता याला झाकण घालून एक दीड तास आता हे मुरत ठेवूयात. मधनं अधनं मात्र हलवायला पाहिजे, घट्ट व्हायला लागला की लागली आपण लाडू वळायला घेतले पाहिजे. साधारण सव्वा तास झाला, आपलं रव्याचं मिश्रण कसं झालं ते बघूयात बरं का. आहे की नाही, अगदी आपल्याला हवं त्या पद्धतीने ते झाले. फार कोरडंही नाही आहे आणि फार ओलं पण नाही आहे. आता हे आपण चांगलं हाताने एकत्र करून घेऊयात. अजून गरम आहे बरं का, खालून थोडं अजून एक अर्धा तास गार होऊ द्यावं लागेल आपल्याला, पण एकदा हलवून ठेवूयात. आपल्याला अगदी हवा तसा हा मोकळा रवा झालेला आहे. आता एक अर्ध्या तासाने आपण थोडं गारही होईल, नंतर आपण याचे लाडू वळायला घेऊयात. आता आपलं सारणही गार झालंय, रवाही छान मुरला गेलाय. गाठी म्हणण्यापेक्षा घट्ट झालेला असतो, तो हाताने मोकळा करून घेतला. आणि आता आपण याचे लाडू वळायला घेऊयात. लाडू अगदी बेताचे वळायचे म्हणजे मग खायलाही सगळ्यांना सोपे जातात. याच्यावर बेदाणासुद्धा लावतात बरं का, पण आमच्याकडे बेदाणा आवडत नाही म्हणून मी जास्त काही लावणार नाही आहे. काही लाडवांवर लावूयात आपण. हे पहा, असे आपण छोटे छोटे लाडू वळून घेऊयात. एक टीप आणखीन तुम्हाला देते की ज्यावेळेला आपण रव्याचे लाडू करतो ना त्याच्यामध्ये एक दोन चमचे बेसन घालायचं बरं का भाजताना, म्हणजे ते लाडू आणखीन खमंग होतात. साधारण चार कप आपण जो रवा घेतला होता त्याचे लाडू केलेत. अंदाजे मध्यम आकाराचे पस्तीस लाडू झालेत बरं का. लाडू उत्तम झाले कसं समजायचं, ज्यावेळेला आपण लाडू हातात घेतो आणि त्याचे ज्यावेळेला असे दोन आपण तुकडे करतो तर असे दोन छान शकलं दिस झाली पाहिजेत, म्हणजे तो लाडू आपला उत्तम झाला असं आपण समजू शकतो. खमंग भाजलेल्या रव्याचा, वेलदोड्याचा आणि केशराचा सुगंध असलेले असे हे लाडू दिवाळीची शान नक्की वाढवतील.
आहे की नाही छान लाडू वळले गेले, मुरायला आपल्याला एक दीड तास लागला. आता लाडूही सगळे आपण वळून झालेले आहेत. असे छान लाडू जर आपण एक दिवाळीच्या आदल्या दिवशी करून ठेवले ना तर एक आठ पंधरा दिवस आरामात आपले टिकतात. आपल्याला जेवढे हवे त्या पद्धतीनेच करावेत. समजा जर आपल्याला एकदम करणं जमत नसेल तर चार पाच वाट्या रवा नुसता कोरडा भाजून ठेवावा आणि ज्यावेळेला आपल्याला आवश्यक असेल त्यावेळेला एक दोन दोन वाट्यांचे जरी आपण लाडू केले तरीसुद्धा चालू शकतात. असेच पारंपरिक पदार्थ फक्त योग्य प्रमाणात कसे करायचे हे बघण्याकरता आपल्या अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, आपली संस्कृती बाय अनुराधा हे चॅनलसुद्धा बघायला विसरू नका. त्याच्यातही आपण खूप माहिती देतो आणि ती माहिती प्रत्येकाला माहिती असावं असं मला वाटतं. धन्यवाद.